नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी विनोद जळक यांची नियुक्ती, राज्य सरकारने काढले आदेश. आगामी नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने मुख्याधिकारी गट संवर्गातील अधिकाऱ्यांच्या मोठ्या बदल्या केल्या आहेत. या बदल्यांमध्ये कोरेगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक यांची सातारा नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांच्या स्वाक्षरीने राज्य शासनाने मंगळवारी सायंकाळी 5 वाजता काढलेल्या आदेशानुसार एकूण 65 अधिकाऱ्यांच्या पदस्थापना करण्यात आल्या आहेत. या आदेशात विनोद जळक यांना सातारा येथे बदली देत म्हणून मुख्याधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विनोद जळक यांनी कोरेगाव नगरपंचायतीत कार्यरत असताना अनेक प्रशासकीय कामे केली आहेत. शहरातील विकास कामांना गती देणे, प्रशासनात पारदर्शकता राखणे तसेच नागरिकाभिमुख उपक्रम राबवणे या त्यांच्या कार्यपद्धतीला व्यापक प्रतिसाद मिळाला होता. त्यांच्या या कार्यकाळात कोरेगाव नगरपंचायतीची कारभारशैली अधिक सक्षम व नियोजनबद्ध झाली आहे. याच काळात त्यांच्याकडे रहिमतपूर नगरपालिकेचा अतिरिक्त पदभार देखील सोपवण्यात आला होता. दोन्ही ठिकाणी त्यांनी जबाबदारीने आणि परिणामकारक पद्धतीने कामकाज केल्यामुळे राज्य शासनाने त्याच्या कार्याची दखल घेत सातारासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सातारा नगरपालिकेला अनुभवी आणि कार्यक्षम अधिकारी मिळाल्याने शहरातील प्रशासकीय गती वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.